जालन्यात लग्नानंतर 5.5 लाखांची रोकड घेऊन पळून जाणारा लुटेरी दुल्हन जेरबंद, तालुका जालना पोलिसांची कारवाई. आज दिनांक 7 रोजी सोमवारी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात लग्नानंतर 5.5 लाखांची रक्कम घेऊन पळून जाणाऱ्या लुटेरी दुल्हनला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. तालुका जालना पोलिसांनी ही कारवाई केली आहे. पूजा नीलपत्रेवार असं अटक करण्यात आलेल्या लुटेरी दुल्हनचं नाव आहे. 21 मार्च 2025 रोजी जालन्याच्या माळाचा गणपती इथं लग्न लागल्यानंतर नववधू जालना शहरातील मंठा चौफुली इथून 5.5 लाख रुपये घेऊन फरार झाली होती. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचा तपास करत असताना तालुका जालना पोलिसांनी 5.5 लाखांची रोकड घेऊन पळून जाणाऱ्या नववधूला दिनांक 4 रोजी अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी महिलेची एक कार जप्त केली आहे. सदरील महिलेला अटक करून न्यायालयात हजर केला असता न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेचा पुढील तपास तालुका जालना पोलीस करत असल्याची माहिती तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उणवणे यांनी दिली आहे.
दिनांक 21/3/2025 रोजी फिर्यादी नामे सदाशिव नानासाहेब वेताळ यांच्या फिर्यादीवरून एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामध्ये त्यांच्या भावाचं लग्न लावून देतो म्हणून एका महिलेने त्यांच्याकडून 5.5 लाख रुपये घेतले आणि माळाचा गणपती येथे लग्न लावून दिलेले होते. लग्न लावल्यानंतर सदरची महिला ही नवऱ्यासोबत न जाता ती पळून गेलेली होती. यावरून आपण कलम 318(4), 34, 165 CR प्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला होता आणि सदर गुन्ह्याचा तपास हा API Patil साहेब करत आहेत. त्यामध्ये ज्या महिलेने पैसे घेतलेले होते ती महिला काल मिळून आल्याने तिला अटक करण्यात आलेली आहे आणि मान्य कोर्टात हजर केले असता ती 3 दिवसाचा पोलीस प्राप्त झालेला आहे. इतर आरोपी त्यांच्याकडून निष्पन्न करून अटक करण्याची कारवाई चालू आहे.